ओरिजिनल अल्फान्सोची टेस्ट तर आहे. सो नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणखीन एका व्लॉगमध्ये. तर आता मी पुण्यात आलो आहे गरवारे कॉलेजपाशी आणि इथे आहे प्रसिद्ध सागर ज्यूस सेंटर. तर मल्हार इथे येतच असतो, रेग्युलर कस्टमर आहे यांचा.
मी रेग्युलर येतो कारण माझं कॉलेजच आहे.
आणि हे पुण्यातलं ना खूप फेमस आहे. इथे ना अप्रतिम Mangoshake मिळतो, अल्फान्सो मँगोचा आहे. बघा तुम्ही आता गर्दी पाहू शकता, सगळे लोक इथेच येतात. आणि मीही बऱ्याच वेळा इथे आलेलोच, आता बोललो तर आलोच आहे तर छान असं व्लॉग करूया. ते कसं बनतं त्याची प्रोसेस तुम्हाला दाखवतो आणि किती रुपयाला ते दाखवतो. लास्ट टाइम तुम्ही किती ग्लास प्यायलेले इथे?
आम्ही तर खूप पितो यार. आता तर त्यांनी शंभर रुपयाचा एक मोठा ग्लास इंट्रोड्यूस केला. पहिले स्टार्टिंगला जेव्हा सुरू केलं तेव्हा चाळीस रुपयापासून असायचे.
हा हा आठवतं, चाळीस रुपये पण लास्ट वीक आणि ते लास्ट टाइम प्यायलेलं मागच्या वर्षी.
हा हा
आणि त्या आंब्याचे फोडी वगैरे सगळं टाकून देतात.
हम्म
तर चला आपण तिथे जाऊन टेस्ट करूया कसं आहे आणि एक्झॅक्टली कुठे आहे, कसं यायचं इथे.
चलो. गरवारे कॉलेज सेंट्रल मॉलच्या एकदम साईडलाच.
गरवारे कॉलेजला यायचं, सेंट्रल मॉलच्या एकदम साईडलाच आहे सागर ज्यूस सेंटर आहे बघा इथेच आहे.
सेंट्रल मॉल एकच आहे पुण्यात.
तर आपण इथे आलो, इथे बरेच फूड स्टॉल्स पण आहेत. हे बघा याची तयारी बघा, संपलेले ग्लास इथे ठेवतात, त्यामुळे तुम्हाला समजू शकते ते किती कस्टमर. बघा इथे असं मस्त आंबे लावलेत आणि इथे बनवून मिळतं.
ह्याच्यावरती करू दादा?
करा करा.
साठ रुपये का? साठला ना दादा?
हाफ साठला आहे, फुल शंभरला आहे.
हा जाऊ का?
हा, हाफ साठ.
त्या दिवशी ना ते हे काय कट केलेले जे आंबे होते ना ते ते आंबट होते हा जरा.
हा, ते कच्चे आले असं.
ते बाई मला वाईट होते माहिती होतं.
इथे असं आहे आणि कंटिन्यू इथे बघा फुल गर्दी असते नेहमी, सगळे लोक येतात. आता मल्हार टेस्ट करतोय, कशी आहे टेस्ट?
एक नंबर ॲज ऑलवेज.
आणि याच्यावर हे तुटी फुटी टाकतात, अजून व्हिप क्रीम असते आणि मँगोचा ज्यूस.
म्हणजे क्वांटिटी चांगली आहे, मस्त, म्हणजे इकडं मस्त विजिट आहे.
हा सिक्स्टी रुपीज पर ग्लास आहे बघा. आणि आज सिक्स्टी रुपीज.
किती? हंड्रेड रुपीज आहे.
हा हंड्रेड, हा मोठा आलाय का? अच्छा सॉरी, हंड्रेड रुपीज आहे. कंटिन्युअस इथे फ्लो आहे लोकांचा. मी याला टेस्ट करतो तो. हम्म ओरिजिनल अल्फान्सोची टेस्ट तर आहे. आणि असे गरमीमध्ये खूपच आहे पुण्याची गरमी, जसं पुण्यात थंडी असते तशीच गरमी असते.
आणि गरमी आणि गरमी कशी आहे पण सांग.
मँगोचे पीसेस पण आहे त्यामध्ये, मस्त आहे.
इथे फ्रेश ज्यूस आता बनतंय बघा, तुम्ही बघू शकता.
दोन हाफ द्या. तीन हाफ.
तर मस्त असं ज्यूस आम्ही इथे प्यायला, अप्रतिम होतं बघा. लोक बॅक टू बॅक इथे येतात. दुपारचे वाजले आहेत तीन, कडक ऊन आहे बाहेर, तरी सुद्धा इथल्या ज्यूसला लोक खूप छान प्र- प्रतिसाद देतात. तर तुम्ही इथे आला तरी बाजूला इथे पण एक आहे आणि अलंकार पण एक आहे.
अलंकार पण अं, माझ्या हिशोबाने मी जितकं अलंकारला गेलोय, अलंकार मध्ये ना पावडर वापरतात आणि
मला पण टेस्ट आवडली नाही तिथली. आणि पपईची टेस्ट पण येते, मी तर खूप वेळा बघितली.
मला नाही आवडतो अलंकारचा.
म्हणजे बेसिकली इथे एक छान कॉम्पिटिशन आहे अलंकार आणि सागरमध्ये. मी दोन्ही ट्राय केले. लास्ट टाइम मी अलंकारचा सुद्धा ट्राय केलेलं, पण मला ते एवढं नाही आवडलं. आणि लोकही सागरला अलंकारपेक्षा जास्ती प्रतिसाद देतात.
बरोबर.
तर तुम्ही कधी गरवारे कॉलेज पाशी आला असाल आणि कुठला मॉल होता हा?
Central mall.
Central mall पाशी आला असेल तर तिथून जस्ट वॉकेबल आहेत. पुण्यात आला कधी येत असेल तुम्ही किंवा पुण्यातच राहत असाल आणि हे ट्राय नसेल केलं
परफेक्ट. म्हणजे समर्स मध्ये ना ही गोष्ट ट्राय नाही केली पुण्यात येऊन.
तर का उपयोग नाही, वेस्ट आहे याला. कारण की आम्ही पण दरवेळेस येतो. आता तरी आता मला घरी जाऊन जेवायचं, मल्हारच्या आईने स्वयंपाक केला गरम गरम, तो खायचा म्हणून आम्ही एकच ग्लास प्यायला. पण आम्ही संध्याकाळी पुन्हा एकदा येऊ इथे, कारण की आमचे सगळे फ्रेंड्स, तुम्ही आधीचे ब्लॉग्स, एक ब्लॉग बघितला असेल जिथे मी माझ्या मित्रांसाठी कुकिंग केलं होतं, सत्याबाई, संदीपबाई, श्रेयांशभाई, आम्ही सगळे लोक आले की इथे जरूर ट्राय करतो.
रेग्युलर.
होप तुम्हाला माझा हा छोटासा फूडी ब्लॉग आवडला असता. असंच मी छोटे छोटे फूड्स जागा ट्राय करतो, घरी माझ्या वाईफ सोबत नेहासोबत कुकिंग करतो, ट्रॅव्हलिंग करतो, असे ब्लॉग्स या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. तर मी सौरव आणि मल्हार तुमचा पुण्यातून निरोप घेतो.
येस,
बाय. आणि मल्हारचंही चॅनल आहे एम के ब्लॉग्स, ह्याचा मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन.
एम के ब्लॉग्स. आणि सपोर्ट करा, खूप मेहनत लागते या गोष्टींमागे.
येस,
मेहनत आहे, पैसा आहे, सगळ्याच गोष्टी आहेत.
हा ते तर आहेच.
हा.
चलो, मी तुमचा निरोप घेतो पुण्यातून. Bye.
Bye bye.